सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. यावर्षी 3 ऑक्टोबर 2024 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसात अनेक जणांच्या घरात घट बसलेले असतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान प्रत्येक घरातील स्त्री देवीची मनोभावे पूजा, आराधना, सेवा करत असते. पण या सर्व गोष्टी करत असताना कळत न कळत आपल्या हातून काहीतरी चुका या घडत असतात की ज्यामुळे आपल्याला नवरात्रीमध्ये केलेल्या सेवेचे आणि व्रताचं फळ मिळू शकत नाही. त्यामुळे नवरात्रीच्या या 9 दिवसात आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत, कोणत्या नियमांचं पालन करावे. नवरात्रीच्या या 9 दिवसात काही नियमांचं आणि संयमांचं पालन करणे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना, सेवा करत असतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. आणि काही कामे अशी देखील आहेत की जी नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायची नाहीत. जर तुम्ही या नियमांचं पालन केलं तर तुम्ही केलेल्या या व्रताचं, केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि तुमचं व्रत देखील पूर्ण होईल. तर अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेक जण आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वजण या 9 दिवसांच्या काळात आपापल्या यथाशक्तीनुसार देवीची पूजा, आराधना आणि सेवा करत असतो. मग त्यामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालायचं असेल किंवा देवीच्या मंत्राचा जप असेल, अशा काही ना काही सेवा या आपल्या चालूच असतात. त्याबरोबरच रोजची आरती, नैवेद्य, माळ अशा सेवा आपण करत असतो. त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितलेला आहे. त्यामुळे नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपण चुकूनही काळे कपडे घालायचे नाहीत. त्यानंतर दुसरा नियम म्हणजे नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो. साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात का होईना वास करत असते. तर या दिवसांमध्ये आपल्या घरातील वातावरण आपल्याला मंगलमय ठेवायचे आहे. म्हणजे या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही भांडणतंटा, कटकटी, वादविवाद, अपशब्द बोलणे, शिव्याश्राप देणे अवश्य टाळावे किंवा इतरांशी खोटे बोलणे, वाद घालणे, रागावणे, एकमेकांवरती चिडणे या गोष्टी आपण या दिवसांमध्ये शक्यतो टाळाव्यात. कारण नवरात्रीचे 9 दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात.
त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा पूजा करायची आहे. चुकूनही आपण आपल्या घरातील वातावरण बिघडून देऊ नये, कारण आपण इकडे देवीची सेवा करत असतो आणि तिकडे आपण काहीही कृत्य केलं तर आपल्याला केलेल्या सेवेचं फळ मिळणार नाही. त्यामुळे अशा गोष्टी आपण शक्यतो टाळाव्यात, कारण देवीला स्वच्छतेबरोबरच शांतता देखील तितकीच प्रिय आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये तुम्हाला या गोष्टींचं, या नियमांचं पालन अवश्य करावं लागेल. पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्या दारामध्ये गाय, कुत्रा, मांजर असे कोणीही आले तर आपण त्यांना थोडे का होईना काहीतरी खायला द्यावं किंवा कोणी भिक्षुक जरी आले असतील तरी आपण त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नये. थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावे. किंवा एखादी अनोळखी व्यक्ती असेल, मग त्यामध्ये एखादी कुमारिका असेल, सवाष्णी असेल तर त्यांना सुद्धा काही ना काहीतरी द्यायचं आहे. मग ते तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध, चहा पाणी किंवा कमीत कमी हातावरती थोडीशी साखर तरी अवश्य द्यावी. कारण या दिवसांमध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे या 9 दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. त्यातल्या त्यात एखादी सवाष्णी स्त्री असेल तर तिला पण आपण हळदी कुंकू लावून हातावरती थोडीशी साखर द्यावी. तर हे सुद्धा नियम तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपला कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियम पाळणं हे गरजेचं आहे. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दाढी करू नये, नखे कापू नयेत, केस कापू नये, लिंबू कापू नये असं सांगितलं जातं. पुरुषांना दाढी करायची असेल किंवा नखे कापायचे असतील आणि स्त्रियांना पण केस कापायचे असतील किंवा नखे कापायचे असतील, आयब्रोज करायचे असतील तर ते आपण नवरात्रीच्या आधी करावे. पण नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्याला अशा गोष्टी चुकूनही करायच्या नसतात. अशा गोष्टी जर आपण नवरात्रीच्या आधी केल्या तर पुढच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला या गोष्टींची गरज भासणार नाही किंवा मग नवरात्री झाल्यानंतर तुम्ही या गोष्टी करू शकता. त्यानंतर पुढचा नियम असा आहे की नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसलेले असतात आणि अनेक स्त्रियांना घट बसल्यावरती किंवा घट बसण्याच्या अगोदर मासिक धर्म येतो आणि जर घटस्थापना केल्यावर 2-3 माळी झाल्यावर मासिक धर्म आला तर घरातल्या कोणालाही घटाची पूजा किंवा घटाला माळ पाणी करायला सांगावे. पण तुम्ही मात्र शक्यतो तिथे कुठेही स्पर्श करू नये, कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरातील पुरुष असेल किंवा दुसरी कोणतीही स्त्री असेल त्यांनी घटाला माळपाणी केलं तरीही चालू शकतं. जर या नवरात्रीच्या दरम्यान एखाद्या स्त्रीला मासिक धर्म आला असेल तर त्या स्त्रीने 5 दिवस जे विटाळाचे असतात तर ते पूर्णपणे पाळावे. जर घरामध्ये दुसरं कोणी करायला असेल तर अवश्य पाळावं, कारण आपल्या घरामध्ये घट बसणार म्हणून आपण एवढा दिवस घराची स्वच्छता केलेली असते आणि त्यानंतर जर आपण सगळीकडे अशी शिवताशिवत केली तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. आपल्याला केलेल्या व्रताचं पूर्ण फळ मिळू शकणार नाही. जर आपण अशा वेळी इकडे तिकडे कामे करत राहिलो तर शिवताशिवत होतेच, त्यामुळे शक्यतो पाळायचा प्रयत्न करावा. आपण एरवी तर कधीही पाळत नाही, पण या दिवसांमध्ये साक्षात देवी आपल्या घरात विराजमान झालेली असते आणि तिचा वास सर्वत्र आपल्या घरामध्ये असतो. त्यामुळे शक्यतो हे 4-5 दिवस तरी आपल्याला पाळायचे आहेत. त्यानंतर पुढचा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीचे जे 9 दिवस असतात ते सर्वात शुद्ध आणि पवित्र मानले गेले आहेत. या दिवसांमध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला आहे. त्यामुळे आपण या दिवसांमध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे पूर्णपणे टाळायचं आहे. मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण या नियमांचं पालन नक्कीच करावं लागेल. त्यानंतरचा पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसात आपल्या घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अखंड दिवा लावलेला असताना कोणीही कुठेही घराला कुलूप लावून कुठेही जाऊ नये. कारण कामानिमित्त आपण बाहेर जातो किंवा प्रवासासाठी बाहेर जायचं असेल तर घरी एक तरी सदस्य नक्की असावा, कारण आपण अखंड ज्योत लावलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी आपण घ्यावी लागते. आणि जर तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर जात असाल किंवा सकाळी जाऊन संध्याकाळी परत येत असाल तर सकाळी जाण्यापूर्वीच दिव्याची काजळी काढून दिव्यामध्ये पुरेसं तेल घालून मगच जावे. मग तुम्ही गेला तरीही चालेल. आणि संध्याकाळी आल्यानंतर हात पाय स्वच्छ धुवून मगच आपल्याला दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. ही गोष्ट मात्र तुम्ही नक्की लक्षात ठेवा. कोणीही बाहेरून कुठूनही जाऊन आले तर स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला दिव्यामध्ये आपल्याला योग्य त्या प्रमाणामध्ये तेल घालायचं आहे. ज्यांनी नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास धरलेले आहेत त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तींनी अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे आणि तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर फक्त चटईवर झोपावे. मात्र झोपेसाठी तुम्ही पलंग, बेड, गादी वापरणे पूर्णपणे टाळावे. 9 दिवस गादीशिवाय झोपा. त्याचबरोबर या नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्याला चामड्यांच्या वस्तूंचा चुकूनही वापर करायचा नाही. मग ती चप्पल असेल, पर्स असेल किंवा बेल्ट असो, अशा कोणत्याही चामड्याच्या वस्तू या 9 दिवसात आपण वापरू नयेत. चामड्याच्या वस्तू या अशुद्ध असतात, त्यामुळे त्या वापरू नयेत. आणि या दिवसांमध्ये विकत सुद्धा घेऊ नये. चामड्याच्या वस्तू या दिवसांमध्ये सुद्धा विकत घ्यायच्या नाही. तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा, उदारता आणि उत्साह आणावा. वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे अनुसरण करावे, मनाला संयमात ठेवावे, कोणालाही अपशब्द बोलू नये, अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिकपणाने आणि श्रद्धेने हे व्रत करावे. श्रद्धेने केलेले कोणतेही व्रत हे उत्तम मानले गेले आहे, कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत करायचं आहे. तसेच या दिवसांमध्ये कोणीच महिलांचा अनादर करू नये. अर्थात नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण या 9 दिवसांमध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण नवरात्र हा असा एक सण आहे की यामध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे हा सण आपल्या ज्या आजूबाजूच्या महिला आहेत त्यांचा आदर करणारा आहे. त्यामुळे दुर्गा देवी हे स्त्री शक्तीचं रूप आहे. त्यामुळे 9 दिवसांसाठीच नाही तर दुर्गेचे आशीर्वाद मिळवण्यासाठी, माता दुर्गेचे आशीर्वाद आपल्याला मिळवण्यासाठी महिलांचा आदर करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. तसेच अनेक जणांना पडणारा प्रश्न म्हणजे या दिवसांमध्ये कांदा लसूण खाल्ला तर चालतो का? खरं तर काही धार्मिक ग्रंथांमध्ये कांदा लसूणयुक्त पदार्थांचे सेवन करण्याला तामसिक आहार म्हटले गेले आहे. त्यामुळे शक्यतो सात्विक आणि पचनाला हलका असा आहार या दिवसांमध्ये घ्यावा. या दिवसात असे काही तामसिक पदार्थ न खाता देवीची सेवा करावी. त्यामुळे शक्यतो पाळता येईल तेवढा आपण पाळण्याचा प्रयत्न करावा. पण नैवेद्यासाठी जर तुम्ही काही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये कांदा लसूण चुकूनही वापरू नका, कारण दुर्गा मातेला तुम्ही जे काही अर्पण करता त्यात कांदा लसूण म्हणजे नसणार याची मात्र काळजी, दक्षता तुम्ही अवश्य घ्यावी. तसेच धान्याचा पण नैवेद्य देवीला दाखवू नये असं सुद्धा सांगितलं जातं. त्यामुळे तुम्ही देवीला फळांचा नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर खीर, मिठाई, मिश्री, साखर अशा गोष्टींचा समावेश नैवेद्यामध्ये असावा. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायला सांगितले गेलं आहे. त्यामुळे या 9 दिवसात ब्रह्मचर्याचं पालन अवश्य करावे. त्याचबरोबर या काळामध्ये मासिक धर्म आल्यास योग्य ते नियम सुद्धा चुकवू नयेत, कारण नवरात्रीच्या या 9 दिवसात स्वच्छता, पवित्रता आणि सात्विकता राखणं तितकंच महत्त्वाचं आहे. याची मात्र आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपण घट बसवलेले असतात. मातीचा जो घट असतो त्याला बरेच जण कलश म्हणतात. तर तो घट असेल किंवा कलश असेल तो सुद्धा आपल्याला 9 ते 10 दिवस चुकूनही हलवायचा नाही. कलश आणि त्याचबरोबर अखंड दिवा आपल्याला 9 दिवस अजिबात हलवून द्यायचा नसतो. त्याबरोबरच आपल्या घरामध्ये जे देवी देवतांचे टाक असतात ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात. पहिल्याच दिवशी आपण ते विड्याच्या पानावरती, ज्या दिवशी घट बसवतो त्या दिवशीच ते विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात. तर पहिल्या दिवशी सर्व देवांना स्वच्छ स्नान घालून त्यांची पूजा करून ते विड्याच्या पानावरती स्थापन केलेले असतात.
तर ते डायरेक्ट आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच हलवायचे असतात. दसऱ्या दिवशीच देवांना पुन्हा एकदा स्वच्छ स्नान घालून नवीन वस्त्रावरती त्यांना स्थापन केले जाते, त्यांची पूजा करायची असते. मात्र त्याआधी या 9 दिवसांमध्ये चुकूनही हलवायचे नसतात, कारण देव या नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये घटी बसलेले असतात असं म्हटलं जातं. आणि घटावरती आपण जो नारळ ठेवलेला असतो तो नारळ आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच हलवायचा आहे. मग तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जन पण करू शकता. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे. आधी मात्र हा नारळ काढून त्याचा वापर करू शकत नाही. बाकी मग घटामध्ये उगवलेले धान्य आणि ठेवलेला कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचा नाही. तसेच बघा, आपण घटातील धान्य चांगले उगवण्यासाठी दररोज घटाला पाणी घालतो, तसेच ते सुद्धा आवश्यक तेवढेच घालावे, कारण जास्त पाणी जर घटामध्ये झाले तर ते धान्य कुजतं किंवा बुरा येतो, वास येतो. त्यामुळे शक्यतो तरी जास्त पाणी घालू नका. म्हणून घटाची पण चांगली योग्य पद्धतीने काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे घट पण चांगले उगवतात आणि धान्य किंवा घट जेवढे जास्त आणि चांगले उगवतील तेवढी जास्त आपल्या घराण्याची भरभराट होते, शेतामध्ये बहर येतो आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. त्यानंतर पुढचा नियम पण अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण कधीही कन्यापूजन करत असतो, पण अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलवतात, पण तसं न करता 1 ते 7 वर्षाच्या किंवा 9 वर्षापर्यंतच्या मुलींना आपण बोलवू शकतो. कारण ज्यांना अजून मासिक धर्म आलेला नसतो अशा मुलींना आपण कुमारिका म्हणून पूजायचे असते. त्यामुळे अशा छोट्या छोट्या कुमारिका बोलवून आपण त्यांचं पूजन करायचं असतं. तर अशा प्रकारे आपण या नियमांचं काटेकोरपणे पालन केलं तर आपल्याला या नवरात्रीच्या केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ नक्कीच प्राप्त होईल आणि तुम्हाला देवीचा आशीर्वादही मिळेल. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.